खुनेश्वर येथे दारूच्या नशेत एकाने तणनाशक औषधाचे केले प्राशन, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील खुनेश्वर येथे बाळासाहेब तात्या करंडे, वयवर्ष पंचावन्न, राहणार खुनेश्वर, तालुका मोहोळ यांनी दारूच्या नशेत तणनाशक औषधाचे प्राशन केले. ही घटना दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता घडली. तदनंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने वडाळा येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात सायंकाळी सहा वाजता मुलगा भैरवनाथ करंडे यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.